सनातन धर्मात प्रत्येक उपवासाचे आणि व्रताचे वेगवेगळे महत्त्व आहे, परंतु एकादशी तिथीला विशेष महत्त्व आहे. एकादशी तिथी भगवान श्री हरिविष्णूंना समर्पित आहे. प्रत्येक महिन्यात कृष्ण पक्ष आणि शुक्ल पक्षात दोन एकादशी असतात आणि व्रताचे पालन केल्याने सर्व पाप नष्ट होतात, मोक्ष प्राप्त होतो असे म्हणतात. शास्त्रांप्रमाणे एकादशी तिथीचे काही विशेष नियम सांगितले आहेत आणि त्याचप्रमाणे एकादशीच्या दिवशी तामसिक अन्न खाऊ नये असे म्हणतात. पण त्याचबरोबर तांदूळ आणि तांदळापासून बनवलेले पदार्थ देखील एकादशीच्या दिवशी सेवन करू नये असं सांगितले जाते. मात्र तुम्हाला यामागचे कारण माहिती आहे का? चला जाणून घेऊया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. एकादशीचे व्रत हे ईश्वर भक्ती प्राप्त करण्यासाठी केले जाते. मनाच्या विकारांवर ताबा मिळवणे आणि आपले मन ईश्वर भक्तीमध्ये लावणे हा या व्रताचा मुख्य हेतू असतो. हिंदू शास्त्रानुसार जे अन्न आपण ग्रहण करतो तसेच आपले विचार होत जातात आणि विचारांचा परिणाम मनावर होतो. तांदूळाचा विचार केल्यास तांदळामध्ये पाण्याचे प्रमाण जास्त असते आणि पाण्यावर चंद्राचा प्रभाव अधिक असतो आणि चंद्र हा मनाचा कारक ग्रह आहे. त्यामुळे तांदूळ खाल्ल्याने शरीरातील पाण्याचे प्रमाण वाढते आणि मन विचलित आणि चंचल होते. मनाची चंचलता उपवास करणाऱ्याच्या नियमांमध्ये अडथळा आणू शकते. म्हणूनच एकादशीला तांदूळाचे खाद्यपदार्थ खाण्यास मनाई आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.